श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. तर आज मी स्वामी सेवा करत असताना मला काय अनुभव आला हे तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. खरं तर आजपासूनच दत्त जयंतीसाठी म्हणजे शुक्रवारपासूनच पहिला दिवस पारायणाचा आजचा आहे माझा. आता वर्षभर मी प्रत्येक महिन्याला एक अशी प्रत वर्षभर मी पारायण करणार आहे. खरं तर स्वामी सेवा करत असताना मला खूप चांगले अनुभव आले आहेत. आधी मी स्वामी सेवा करत नव्हते, पण स्वामी सेवा करायला लागल्यापासून, गुरुचरित्र पारायण करायला लागल्यापासून माझ्या आयुष्यामध्ये खूप बदल झाला आहे. तर मी थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करते, पण तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा आणि कमेंटमध्ये तुम्ही गुरुचरित्र पारायण करताय का नाही हे नक्कीच सांगा. तर खरं तर स्वामी म्हणजे नेमके कोण हे मी हेही मला आधी काही वर्षांपूर्वी माहिती नव्हतं. पण अगदी एका म्हणजे अगदी माझ्या आयुष्यामध्ये असा काही इतका चांगला प्रसंग झाला, एका कठीण प्रसंगामध्ये स्वामींनी मला कठीण प्रसंगामधून वाचवलं. तेव्हापासून मी स्वामी सेवा करायला लागले आणि स्वामी सेवा करत असताना, स्वामी चरित्र वाचत असताना, गुरुचरित्र पारायण करत असताना खूप असे चांगले अनुभव येतात मला. अक्षरशः मी तर एकदा गुरुचरित्र ग्रंथाचं वाचन करत असताना अचानकच माझ्या डोक्यावर असा वेगळाच एक प्रकाश पडला. दिव्यामध्ये अनेक वेळा इतक्या सुंदर आकृत्या तयार होतात. स्वप्नामध्ये मी एकशे आठ वेळा ज्या जेव्हा ज्यावेळी मी स्वामी चरित्र एकशे आठ पारायण केली केली त्यावेळी एका श्रावण महिन्यामध्ये पहाटे इतकं सुंदर स्वप्न पडलं ना, असे कितीतरी चांगले अनुभव माझ्या आयुष्यामध्ये आल्यात. आणि खरं तर स्वामी सेवा, गुरुचरित्र पारायण, स्वामी चरित्र करायला लागल्यापासून आयुष्यामध्ये इतक्या वेगळ्या गोष्टी घडायला लागल्या आहेत की स्वप्नातही कल्पना केली नव्हती. इतका चांगला बदल मला जाणवतोय. त्यामुळं मी तुम्हाला नक्की सांगेल की तुम्ही अजूनही जर गुरुचरित्र पारायण वगैरे केलं नसेल, सुरुवात केली नसेल, तर वेगळं काहीही तुम्हाला जे शक्य होईल ते गुरुचरित्र तर अजूनही तुम्ही करू शकता. दत्त जयंती नंतरही तुमचं पारायण दो एक दोन दिवस सुरू राहिलं किंवा दत्त जयंतीलासुद्धा तुम्ही सुरुवात केली तरीही चालण्यासारखं आहे. पण नक्कीच आणि गुरुचरित्र पारायण नाही जमलं तर स्वामीचरित्र करा. अगदी जपमाळ वगैरे केला तरीही चालेल, पण दत्त जयंती ही खूप अतिशय महत्त्वाची आहे. त्यामुळं गुरुदेव दत्तांची काहीतरी सेवा नक्कीच करा. आज पारायणाचा पहिला दिवस होता. एक ते नऊ अध्याय वाचायचे होते आणि ते वाचून आत्ताच पूर्ण झालेत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.